सर्व व्हिडिओचं आपण मनापासून स्वागत केलं. आजचा विषय, Sharad pawar यांनी बारामतीमध्ये Ajit pawar यांना विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत करण्यासाठी आतापासूनच तयारी केली आहे. बारामतीमध्ये तीन दिवसांचा दौरा पवारांनी आखला आणि यापूर्वी सुद्धा Sharad pawar यांनी बारामतीमध्ये जो दौरा केला होता त्यात व्यापाऱ्यांची बैठक घेतली आणि व्यापाऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचं त्यांनी वचनही दिलं. आणि गरज पडली तर नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांना सुद्धा मी भेटण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही असंही Sharad pawar यांनी म्हटलेलं आहे. वडगाव निंबाळकर अशा एका बारामती तालुक्यातल्या गावामध्ये Sharad pawar यांनी जनतेशी संवाद साधला आणि हा Sharad pawar यांचा दौरा तीन दिवसांचा असणार आहे. यावरून तुम्हाला लक्षात येईल की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Ajit pawar यांना हरवण्यासाठी Sharad pawar आणि Supriya sule यांनी आतापासूनच प्रयत्न केले आहेत. मुळात Ajit pawar यांच्या पक्षामध्ये सध्या एक घबराट पसरली आहे. त्याचं कारण असं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा अजितदादा पवार यांना Supriya sule यांनी पराभूत तर केलंच आहे, पण Baramati Vidhansabha मतदारसंघामध्ये Supriya sule यांनी शेहेचाळीस हजारांचा लीड घेतलेला आहे आणि बारामतीतले आमदार आहेत अजितदादा पवार. पूर्वी काय व्हायचं की अजितदादा खाली आणि सुप्रियाताई वर, याचाच अर्थ असा होतो की सुप्रियाताईंना संसदेत पाठवायचं खासदार म्हणून आणि विधानसभेत अजितदादा पवार यांना पाठवायचं. अशी ही बारामतीकरांची इच्छा होती आणि त्यात कुठेही काही कधी बदल झाला नाही. पूर्वी लोकसभेचे खासदार म्हणून Sharad pawar निवडून यायचे, तिथे कोणीही दुसरा तिसरा माणूस गेल्या अनेक निवडणुकींमध्ये निवडून आलेला नाही. पण पहिल्यांदाच पवार कुटुंबियातले दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे राहिले. सुप्रियाताईंनी बाजी मारली. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा उभे राहणार, कारण त्यांना महाराष्ट्राचं राजकारण करण्यात जास्त रस आहे. आता त्यांच्या विरोधात सुद्धा Sharad pawar पवार कुटुंबियातलाच एक तगडा उमेदवार उभा करणार आहे. पण त्या अगोदर शरद पवारांच्या सोबत जो व्यक्ती दिसतो तो त्यांच्याच कुटुंबातला आहे आणि रोहित पवारांना जसं Sharad pawar यांनी सातत्यानं पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि नंतरच्या काळात आपण पाहिलं की कर्जत जामखेडमधनं त्यांनी राम शिंदे यांना पराभूत करत विधानसभेचा मार्ग Rohit pawar यांच्यासाठी मोकळा करून दिला. भलेही मावळ लोकसभा निवडणुकीमध्ये लोक दोन हजार एकोणीस साली पार्थ पवार यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, मात्र Rohit pawar यांना मात्र त्यांनी निवडून आणलं. आता Sharad pawar आपल्याच कुटुंबियातल्या कुणाला निवडून आणतात यावर सर्वांचं लक्ष आहे. पण शेवटी शरद पवारांची मॅजिक चालणार आहे. त्यांच्या कुटुंबियातला कुणीही उमेदवार उभा झाला तरी सुद्धा घरातल्याच Ajit pawar यांना तो मात देण्यासाठी Sharad pawar यांचाच प्रचार अत्यंत कामात येणार आहे. शरद पवारांचे डावपेच Ajit pawar गटातल्या अनेक नेत्यांना समजत नाही हे खरं आहे आणि त्यामुळे या निवडणुकीच्या तोंडावर, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित दादांच्या अनेक आमदारांमध्ये घबराट यासाठी पसरली आहे बड्या नेत्यांमध्ये की ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित दादा गटातले अनेक आमदार हे हरण्याच्या भीतीने शरद पवारांसोबत जाऊन मिळतील आणि आपल्या विद्यमान विधानसभेची जी काही जागा आहे, आमदार म्हणून ते काम करतायत, ती जागा टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतील. आणि म्हणून सुनील तटकरे यांनी महाराष्ट्रव्यापी दौऱ्याला सुरुवात केली, पण शरद पवारांनी मात्र राष्ट्रवादी Congress पक्षाच्या त्यांच्या पक्षाचा अहमदनगरमध्ये जेव्हा मेळावा घेतला त्यावेळी त्या कार्यकर्त्यामध्ये अत्यंत उत्साह दिसून आला. पण आता शरद पवारांनी मोर्चा वळवलाय बारामतीमध्ये आणि जसे अजितदादा पवार दर शनिवारी रवी बारामतीमध्ये येऊन ठाण मांडून बसत होते, वेगवेगळ्या ठिकाणी भेटीगाठी घेत होते, तसाच प्रयत्न आता Sharad pawar यांनी केला. आणि म्हणून Sharad pawar मागच्या आठवड्यात सुद्धा त्यांनी बारामतीचा दौरा केला आणि यावेळी सुद्धा त्यांनी तीन दिवसांचा दौरा आणि त्याची सुरुवात त्यांनी सोमवारपासून केलेली आहे, मंगळवारपासून केलेली आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की शरद पवारांना इतकी कसरत करण्याची अजिबात यापूर्वी गरज नव्हती, पण अजितदादांनी पक्षात बंडखोरी केली, पक्ष फोडला आणि त्यामुळे शरद pawar यांना सातत्यानं बारामतीवर लक्ष द्यावं लागतंय. आता Sharad pawar अजित पवारांवरती निशाणा साधताना काय म्हणतात माहितीये? दमदाटी करणाऱ्यांची नोंद बारामतीकरांनी घेतली नाहीच आणि मतदारांनी सुद्धा घेतली नाही. अजित पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधी बजरंग बनसोड यांना धमकावलं, तर कधी त्यांनी कुठल्या आमदाराला धमकवलं, तर कधी निलेश लंके यांना इशारा दिला. पण अजित पवारांची ही भाषा मतदारांना खऱ्या अर्थानं रुचली नाही, हे तेवढंच या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालं. पण बारामती मध्ये सुद्धा अजित पवारांनी दमदाटी केली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक मतदारांना, तिथल्या नागरिकांना इशारा दिला की पहा, यावेळची निवडणूक जर Sunetra pawar हरल्या तर मी राजकारण सोडून देईल किंवा माझंच नाक कापल्या जाईल, अशा प्रकारची वक्तव्य अजित पवारांनी केलेली आहे. आणि काही लोकांना त्यांनी धमकावल्याचा आरोप सुद्धा Rohit pawar यांनी यापूर्वी केला होता. पण शरद पवारांनी बारामतीकरांशी संवाद साधताना हे स्पष्टपणे सांगितलं आहे की बारामतीमध्ये कुणीही दमदाटी केली तरी त्याची नोंद मात्र इथल्या नागरिकांनी घेतली नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की Sharad pawar यांचा पूर्णपणे रोख हा अजित पवारांवर आहे. अजित पवारांचं नाव त्यांनी भलेही घेतलं नसेल, पण Ajit pawar यांना अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं कोंडीत पकडण्याचा प्रयत्न Sharad pawar करतायत त्यांच्याच अजित पवारांच्या जुन्या निवडणुकीतल्या वक्तव्यावरून. शरद पवारांवर हल्लाबोल करतायत, पण Sharad pawar अजित Sharad pawar अजित पवारांवर थेट हल्लाबोल करतायत, पण अजित पवारांचं नाव मात्र ते कुठेही घेत नाही. ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ एक जागा रायगडची सुनील तटकरे यांच्या निमित्तानं निवडून आणली अजितदादा पवार यांनी, पण बाकीच्या जागा कमी त्यांनी लढवल्या असल्या तरी त्या हारल्या हरल्या आणि म्हणून Ajit pawar यांना विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा ते नामोहरण करण्यासाठी आधी ते बारामतीमध्ये अजित पवारांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे अजित पवारांची पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर आपण ज्याला म्हणतो, जी निवडणुकीच्या काळात आपल्याला पाहायला मिळते, ती बार्गेनिंग पॉवर कमी होत चालल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपकडून दुर्लक्ष होत आहे, केंद्राकडून दुर्लक्ष होत आहे, त्यांच्या पक्षाला केंद्रीय मंत्रिपद दिलं जात नाहीये, राज्य मंत्रिपद ऑफर केलं जात आहे आणि यावरून अजित पवारांच्या पक्षामध्ये आलबेल अजिबात नाही. अजित पवारांच्या नेत्यांनाही सांगावं लागतं की जर भाजपच्या बैठकीत हे बोललं जात असेल की Ajit pawar यांच्यामुळे लोकसभेच्या जागा भाजपला कमी मिळाल्या किंवा महायुतीच्या जागा घटल्या, तर त्यांनी ठेवलं पाहिजे की आम्ही वेगळा विचार करू शकतो. अमोल मिटकरी यांचं हे वक्तव्य आहे, याचं कारण असं की अजित भाजपच्या बैठकीमध्ये असा सूर उमटला होता की अजितदादांना सोबत घेतल्यामुळे महायुतीच्या जागा घटल्याच, भाजपची भाजपच्या जागा सुद्धा घटल्या आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा पवारांच्या संदर्भामध्ये वेगळा निर्णय घेण्यात यावा. ही बातमी बाहेर फुटली आणि त्यामुळे अमोल मिटकरी यांनी म्हटलं की आम्हाला वेगळा विचार करावा लागेल किंवा ती वेळ भाजपच्या लोकांनी येऊ देऊ नये, कारण या भाजपच्या अंतर्गत बैठकीमधले मतं, त्यांचे विचार हे बाहेर पडू लागलेले आहे. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षामध्ये टेन्शन वाढलेलं आहे. एकीकडे Sharad pawar आपल्या पक्षाला फोडतील किंवा आपल्या पक्षातले आमदार हे शरद पवारांसोबत जाण्याची भीती विधानसभेच्या निवडणुकीत आहे आणि दुसरीकडे आपली पॉलिटिकल बार्गेनिंग संपते आहे.
भाजप दुर्लक्ष करत आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा जे गुणगान गायचे Ajit pawar यांचे आणि त्यांच्या येण्यामुळे खूप फायदा होईल लोकसभेच्या निवडणुकीत असा अंदाज बांधून त्यांना पक्षात आरोप करून सुद्धा घेतलं गेलं महायुतीमध्ये, त्याच अजित पवारांवर आता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची खप्पा मर्जी झाली आहे. चारही बाजूने अजित पवारांची कोंडी झालेली असली तरी Ajit pawar हे अत्यंत मुत्सद्दी आणि जुने जाणते राजकारणी आहे. ते सुद्धा आपली पावलं नीट टाकण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या पक्षावर, त्यांच्या नेतृत्वावर जे संकट निर्माण झालेलं आहे त्याला दूर करण्याचा प्रयत्न करतील. पण छगन भुजबळ सारखे नेते सुद्धा अजित पवारांवर नाराज. याचं कारण असं की Sunetra pawar यांना राज्यसभेची खासदारकी बहाल केली, राज्यसभेत छगन भुजबळ यांना जायचं होतं आणि लोकसभेची तिकीट सुद्धा नाशिकहून अमित शहा यांनी फोन केल्यानंतर सुद्धा नंतरच्या काळात नाकारले गेले. लोकसभेची निवडणूक छगन भुजबळ यांना लढायची होती, लोकसभेत जायचं होतं, राष्ट्रीय राजकारण करायचं होतं, तेही त्यांना करता आलं नाही, राज्यसभेचं खासदारी होता आलं नाही आणि उलट त्यांच्यापेक्षा अजिबात अनुभव नसणाऱ्या अजित पवारांच्या पत्नीला त्यांनी लोकसभेत राज्यसभेत पाठवण्याचा निर्णय घेतला. कदाचित ते उद्या राज्यमंत्रीपद स्वीकारतील आणि बारामतीमध्ये आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतील. आणि मराठा आरक्षण वर्सेस ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे सुद्धा छगन भुजबळ हे राज्य सरकारच्या विरोधात वक्तव्य करत असल्यामुळे तसेही ते स्वतः नाराजी ओढून घेतील आणि शिवाय या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा छगन भुजबळ हे राज्य सरकारवरच नाराज आहे. याचाच अर्थ असा होतो की Ajit pawar यांच्या विरोधात, राष्ट्रवादी Congress पक्षाच्या विरोधात जाण्याची शक्यता ही छगन भुजबळ यांच्याबद्दल वर्तवली जात आहे आणि तोही एक मोठा धोका अजित पवारांसमोर आणि राष्ट्रवादी समोर आहे की जर छगन भुजबळ हे पक्षातनं बाहेर पडले, त्यांनी पक्षांतर केलं तर मोठा ओबीसी वर्ग हा नाराज होऊन त्याचा फटका विधानसभेत बसू शकतो, याची पुरती जाणीव अजित पवारांना आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Manoj Bhoyar official YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद, मनापासून आपले धन्यवाद.